डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त Pachora तालुक्यातील तारखेडा येथील महादेवाचे मंदिर प्रांगणात समस्त ग्रामस्थ मंडळी, तारखेडा बुद्रुक खुद्रुक सर्व आंबेडकरी समाज बहुजन बांधव यांच्या वतीने प्राध्यापक प्रदीप देसले सर यांचे शिवराय ते भीमराय या सर्वव्यापी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विषयावर व्याख्यान आज दिनांक तेरा एप्रिल रोजी रात्री नऊ वाजता मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी Pachora भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांसह समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
नमस्कार. आज अ, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त अ, गावाच्या सर्व मंडळींनी, गावकऱ्यांनी मिळून अ, किंवा समाजाच्या वतीने मिळून अ, सर्वानुमते अ, प्रदीप देसले सरांचं व्याख्यान ठेवलं. अ, परत मूर्तींची प्राणप्रतिष्ठा केली, लोकार्पण सोहळा केला. अ, कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख उपस्थिती म्हणून Pachora भडगाव तालुक्याचे कार्यसम्राट आमदार माननीय किशोर आप्पा पाटील यांची सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थिती होती. त्यांचं अनमोल सहकार्य होतं. परत आप्पासाहेबांच्या मार्गदर्शनाने जे कामं तारखेडा बुद्रुक या गावात आप्पासाहेबांनी केलेले, त्याचा लोकार्पण सोहळा सुद्धा आजच्या जयंतीच्या निमित्ताने अ, आपण लोकार्पण केलेले आहे. तसेच अ, गावकऱ्यांच्या मार्फत कार्यसम्राट आमदार माननीय किशोर आप्पा पाटील यांचे अ, आभार व्यक्त करतो. प्रदीप देसले सरांनी आमच्या विनंतीला मान देऊन अ, कार्यक्रमाला उपस्थिती दिली, अनमोल असं मार्गदर्शन केलं, अ, त्याबद्दल अ, प्राध्यापक प्रदीप देसले सरांचं अ, गावाच्या वतीने आम्ही अ, सन्मान करतो. नमस्कार.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.